एसटी भाडेवाढीच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक. नांदेडच्या मध्यवर्ती बसस्थानकासमोर ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी केले चक्काजाम आंदोलन. एसटी भाडेवाढीच्या विरोधात ठाकरे गट आक्रमक झाला असून ठाकरे सेनेच्या कार्यकर्त्यांनी नांदेड शहरातील मध्यवर्ती बसस्थानकासमोर चक्काजाम आंदोलन केले. एकीकडे लाडक्या बहिणीला 1500 रुपये दिले जातात, तर दुसरीकडे एसटी बसचे भाडेवाढ करून सर्वसामान्य जनतेच्या खिशाला कात्री लावल्याचे काम हे सरकार करत आहे, असा आरोप या शिवसैनिकांनी केला आहे. नांदेड जिल्ह्यातील एकूण 9 ही आगार समोर हे आंदोलन करण्यात येत आहे. अचानक सुरू केलेल्या या आंदोलनामुळे रस्त्यावर बसेसच्या रांगा लागल्या होत्या. त्याचबरोबर प्रवाशांनी देखील मोठा त्रास सहन करावा लागला. वाहतूक कोंडीमुळे प्रवाशांना अनेक तास ताटकळत बसावे लागले. दरम्यान एसटीची भाडेवाढ रद्द करावी, अन्यथा यापुढे देखील दरवाढीच्या विरोधात तीव्र आंदोलन करण्याचा इशारा ठाकरे गटाच्या शिवसैनिकांनी दिला आहे.
पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे यांच्या आदेशाने विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, संपर्क प्रमुख बबनरावजी थोरात साहेब यांच्या आदेशाने पूर्ण मराठवाड्यामध्ये या एसटीच्या विरोधात आम्ही आंदोलन छेडत आहोत. आज नांदेड जिल्ह्यामध्ये सकाळी 11 वाजता पूर्ण जिल्हाभर ज्या त्या ठिकाणी एसटीच्या डेपो आहेत त्या डेपोच्या ठिकाणी आम्ही आंदोलन करत आहोत. डेपोतून एसटी बाहेर निघू द्यायचं नाही असा आमचा आंदोलनाचा संदर्भ होता. पण या ठिकाणी एसटीचे जे अतोनात भाववाढ केलेले आहे शासनानं, या भाववाढीच्या विरोधात आम्ही या ठिकाणी एसटीच्या विरोधात आंदोलन करत आहोत. जर त्वरित शासनानं भाववाढ केली नाही तर पक्ष आदेश.
परिवहन खात्यानं गेल्या आठवड्यात जे 2000 कोटीचा खाजगी कंपनीशी जे करारनामा केला होता, ती करारनामा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रद्द केल्यानंतर त्या करारनामापोटी एकनाथ शिंदे आणि परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांना मोठ्या प्रमाणात कमिशन भेटणार होता. जवळपास 2000 कोटीचं 25% म्हणजे जवळपास 500 कोटीचं कमिशन एकनाथ शिंदे परिवहन मंत्री यांना भेटणार होतो. देवेंद्र फडणवीसचं मी अभिनंदन करतो की एक कमिशन खाण्यापासून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी रोखलं. ज्या पद्धतीने 2000 कोटीचा करारनामा रद्द केला, त्याचप्रमाणे आज जे 14.95 म्हणजे 15% भाडेवाढ सरसकट महिलांना जे 50% होतं की त्या सरसकट भाडेवाढ जे केलेलं आहे, तर याचा अर्थ असा आहे की हे परिवहन खातं ज्या एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे, त्यांच्या सहकार्याकडे आहे, त्यांचं कामच आहे की महाराष्ट्राला लुटण्याचं कटकारस्थान त्यांनी केलेलं आहे. सर्वसामान्य जनतेला तुम्ही न्याय देता की सर्वसामान्य जनतेला कंची लावता. म्हणून आमचे पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब आणि या मराठवाड्याचे नेते, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे साहेब, संपर्क प्रमुख आदरणीय बबनरावजी थोरात साहेब यांच्या आदेशाने आज नांदेड शहरामध्ये रस्ता एसटीचा चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. संपूर्ण जिल्ह्यामध्ये जिल्हाप्रमुखाच्या आदेशाप्रमाणे या नांदेड जिल्ह्यात सगळीकडेच चक्काजाम झालेलं आहे. पुनश्च मी आपल्या माध्यमातून विनंती करतो, ज्या पद्धतीने 2000 कोटीचा करारनामा देवेंद्र फडणवीसनं रद्द केला आहे त्याचप्रमाणे हा 15% दरवाढ रद्द करावं अशी आमची मागणी आहे.
वाढ एसटी महामंडळामध्ये केलेली आहे, त्याच्या विरोधात नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. जे वाढ झालेली आहे, तो सध्या जो परिवहन मंत्री आहे सरनाईक, या मंत्र्याला माहीतसुद्धा नाही की हे दरवाढ झालेली आहे. असं निष्काळजी मंत्री, या मंत्र्याचा मी नांदेड जिल्हा शिवसेनेच्या वतीने तीव्र निषेध करतो. त्याला माहीत नाही याचा अर्थ असा आहे की देवेंद्र फडणवीस हा एकतर्फी कारभार चालवत आहे, या मंत्र्यांना सुद्धा विश्वासात घेत नाही. यामुळं या गोरगरीब जे जनता आहे, जे एसटी महामंडळानं प्रवास करते, ग्रामीणमधून तालुक्याला येते, तालुक्याहून जिल्ह्याला येते, या गोरगरीब जनतेचा या शासनाला हळहळ कळकळ लागल्याशिवाय राहणार नाही. आणि मी या शासनाला आव्हान करतो की आज जे आंदोलन झालेलं आहे ते आज शिवसेनेच्या वतीने अतिशय शांत आणि संयमी पद्धतीनं झालेले आहे. त्यांनी जे वाढवलेली वाढ त्वरित कमी नाही केल्यास यापुढं हे आंदोलन तीव्र राहील, याचं भान या महाराष्ट्र शासनानं ठेवावं.